तर अशा अशा पद्धतीनं जर असं होत असेल तर आम्हाला उद्यापासून आमचं मन असं झालं की मी पाच ते सात दिवसापासून मी ह्या पूर्ण गोष्टीमध्ये पूर्ण हॅमरिंगमध्ये मी माझं या ठिकाणी पूर्ण राहिलो. म्हणजे एवढं काम चांगलं करताना कुठल्या गोष्टीचा आज आरोप नसताना डायरेक्टली एका महिलेचा माझ्यावरती विनयभंग झाला म्हणून ज्या ठिकाणी माझ्यावर ज्यावेळेस होतो या ठिकाणी आरोप झाला, त्या त्या आरोपा खंड त्याचं खंडन करण्यासाठी मी माझं खूप म्हणजे मी एकदम भारून गेलो. काय चाललंय काय नाही, घरचे काय म्हणतात, घरचे काय बोलायले काय काय नाही, घरचे म्हणले सोडून दे, हां नाही तर मी जातोच निघून इथून. आम्ही कशाला कशासाठी करतो तू ही ओरिजिनली सत्य परिस्थितीमध्ये घडलेली घटना. माझ्या माझ्याकडे खूप म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने मला इतका त्रास झाला साहेब की मी सांगू शकत नाही. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस कर्मचारी जसं की मी खूप मोठा खूप मोठा आरोपी आहे, माझ्या मागं तिथं मी गेल्यानंतर फिर्याद गुन्हा दाखल नाही तर मला पोलीस गार्ड लावला या बल्लाळ साहेबांनी, पोलीस गार्ड माझ्यासोबत. म्हणजे इतकं मला की मी मी पहिल्यांदा माझ्या लाईफमध्ये मला लोक म्हणत होते, काही लोक म्हणले तुझा का पुतळा बांधणार आहेत का, म्हणले की तू चांगलं काम केलं, तू भ्रष्टाचार उघडकीस आणला, तू मिटून घे म्हणले. परंतु मी आजपर्यंत जी बी लढलो, तुम्ही आजपर्यंत मला पाहता की मी पहिला निवडणूक खर्च घोटाळा काढला, त्याच्यामध्ये सुद्धा मी माझ्या किती कसं लढलो, शेवटपर्यंत मला त्या ठिकाणी बदनाम करण्याचं षडयंत्र राहिलं. मी इंजिनियर सादिक इनामदार मागील पंधरा ते वीस वर्षापासून भ्रष्टाचार विरोधी काम करत आहे. भ्रष्टाचार निर्मूलन समितीचा या ठिकाणी मी आता नोंदणीकृत राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून या ठिकाणी माझी संस्था नोंदणीकृत झालेली आहे. मी बीड जिल्ह्याचा शिक्षक भरती घोटाळ्यासंदर्भामध्ये सर्वप्रथम मी महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब यांना या प्रकरणामध्ये मी तक्रार दिली की आमच्या बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जे दोन हजार बाराच्या अगोदर शिक्षकांच्या बेकायदेशीर आणि डुप्लिकेट स्वाक्षऱ्याच्या आधारे नियुक्त्या दाखवल्या, दोन हजार पाच ते दोन हजार बाराच्या दरम्यान काळामध्ये हे सर्वच शिक्षक नियुक्त दाखवले आणि ते नियुक्ती दाखवल्यानंतर दोन हजार पंचवीस दोन हजार बावीस यामध्ये त्यांनी थकीत वेतन काढलं. अशा प्रत्येक शिक्षकाचं प्रत्येक शिक्षक पन्नास लाख रुपये एका शिक्षकाचे आणि त्या शि संस्था चालकाने खाजगी संबंधित व्यक्तीकडून पंचवीस लाख रुपये डोनेशन देण्याचं काम, असं एक कॅन्डिडेटचे पंच्याहत्तर लाख रुपये त्यांनी हार्ड कॅश त्यांच्या ज्या एस बी आय खात्यामध्ये जे थकीत वेतन जमा झालं नाही त्यांनी त्यानंतर ते पतसंस्थेमध्ये पैसे वर्ग केले, कारण की कॅश स्वरूपात काढता येत नव्हते. यानंतर या प्रकरणामध्ये मी तक्रार दिली. तक्रारी अनुषंगाने शालेय शिक्षण मंत्र्यांनी प्रधान सचिव रणजित देओल साहेब यांना शालेय शिक्षण विभागाचे त्यांना पत्र दिलं की तात्काळ तपासून या सादर करा. त्यानंतर प्रधान सचिवांनी शिक्षण आयुक्त सचेंद्र प्रतापसिंह साहेब यांना या प्रकरणात चौकशी करण्याचे आदेश दिले. आणि या ठिकाणी आयुक्त साहेबाचं या ठिकाणी असं चुकलं की आयुक्त साहेबांनी ज्या लोकांनी शालार्थ I D दिले, शालार्थ I D मिळाल्याशिवाय थकीत वेतन बी निघत नाही, पगार बी होत नाही, पण हे सर्व शालार्थ I D दोन हजार वीस ते पंचवीसच्या दरम्यान देण्यात आले. मग हे शिक्षक दोन हजार बारापासून किंवा पाच दोन हजार पाचपासून जर कार्यरत होते तर यांची शालार्थ I D दोन हजार वीस दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे कमीत कमी अंदाजे बारा वर्षाच्या नंतर यांनी शालार्थ I D काढले. थकीत वेतन काही काही लोकांचे तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हे सर्व थकीत वेतन काढलं. एक एका शिक्षक संस्थेमध्ये अंदाजे पाच ते सहा करोड रुपये एका एका शिक्षकाचं थकीत वेतन काढले. तर या सर्व गोष्टीमुळे हे सर्व असं घडलेलं. ह्याच्यामध्ये आम्ही स्वतः माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली पे पे युनिटमध्ये की तुम्ही तुमच्याकडे दोन हजार वीसला किती शिक्षकांची पगार होत होती, दोन हजार पंचवीसला किती शिक्षकांची होती, याची पगार बिलं द्या. तर खटावकर म्हणून या ठिकाणी दोन्ही विभागाचा पदभार सांभाळणारे राजेश खटावकर की ह्या पूर्ण शिक्षक भरती घोटाळ्यामध्ये ह्यांचे डायरेक्टली संबंध उपसंचालक छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी, संचालक विभाग पुणे आणि मंत्रालयामध्ये शालेय शिक्षण विभागामध्ये ह्या सर्वांचे लागेबांधे असणारे ह्यांनी संच मान्यता दुरुस्ती करून आणले, पदं वाढवले. काही काही विद्यार्थी तर जिल्हा परिषदमधले विद्यार्थी त्यांनी डायरेक्टली खाजगी संस्थेमध्ये त्यांच्या युडाईजवरनं टर्न आउट केले आणि ती विद्यार्थी संख्या वाढवली की इकडं ऑटोमॅटिकली संच मान्यतेमध्ये पदं वाढतात शिक्षकांचे. हे असं पद्धत करून शिक्षकांची या ठिकाणी पदं वाढवून घेतली आणि यांनी त्या ठिकाणी त्या शिक्षकांच्या नियुक्त्या दाखवल्या. आणि काय काय ठिकाणी म्हणले हे पहिले शिक्षक आमचे अतिरिक्त होते आणि हे सिस्टीममध्ये हर जागी विद्यार्थी संख्या ठीक आहे उद्या दिसणार नाहीत, हे शिक्षक खाजगी संस्थेमध्ये सुद्धा अतिरिक्त होतात आणि अतिरिक्त झालेल्या शिक्षण संस्थेमध्ये यांना बसून पगार मिळायला लागला. तर हे सर्व प्रकरण असताना आपल्या आयुक्तांनी काय केलं, मग शिक्षण आयुक्तांनी छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या त्या उपसंचालकाला काय सांगितलं की यामध्ये संबंधित प्रकरणामध्ये तुम्ही चौकशी अहवाल सादर करा. ज्यांनी शालार्थ I D दिली, ज्यांनी ह्या बनावट कागदपत्राच्या डुप्लिकेट स्वाक्षराच्या वरती शालार्थ I D दिले त्यांना तुम्ही चौकशी करायला लावला. आणि त्या चौकशीचं पत्र आल्यानंतर मला कोणत्याही प्रकारे चौकशीला मी तक्रारदार मुख्य असताना सुद्धा मला कुठेच या ठिकाणी बोलवण्यात आलेलं नाही, कधीही मला कल्पना देण्यात आली नाही की तुम्ही या चौकशी संदर्भात या. मीच एकदा दोनदा त्यांच्या त्यांच्यावरती नजर ठेवून ते आलेल्या कमिटीचा मी त्या ठिकाणी शूट केला आणि त्या ठिकाणी मी गेलो. आणि नंतर मी ज्या ज्या कार्यालयामध्ये माझ्या अपील आहे, जे शिक्षणाधिकारी माध्यमिक आहेत, शिक्षणाधिकारी प्राथमिक आहे, तर ह्यांच्या ठिकाणी आजपर्यंत मी माहिती अधिकार टाकलं, अपिलाचा कार्यकाळ संपत आला आणि या प्रकरणामध्ये आजपर्यंत मला कधीही सुनावणीचं एक पत्रसुद्धा काढलं नाही. म्हणजे आत्ता सध्या हुकुमशाही या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये शिक्षण विभागामध्ये सुरू आहे. आणि या सर्वांना ज्या ठिकाणी आता जे मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान आलेत त्यांची दिशाभूल करतो कोण या विभागामध्ये ते पूर्ण प्रकरण दाबण्याचं काम जे करतात की भगवान फुलारी यांचे, भगवान फुलारीचं जिल्ह्यामधला आर्थिक व्यवहार बघणारे प्रभारी गट शिक्षण अधिकारी लक्ष्मण बेडसकर की ज्यांनी ह्या पूर्ण शिक्षण भरती घोटाळ्यामध्ये लोकांच्या नियुक्त्या आणण्यापासून थकीत वेतन काढण्यापर्यंत हे सर्व त्या ठिकाणी ते दररोज जिल्हा परिषदमध्ये इमारतीच्या समोर स्विफ्ट गाडीमध्ये महाराष्ट्र शासन पाटी बेकायदेशीर लावून त्या ठिकाणी बसलेले असतात, जे की कायद्याच्या अधीन कायद्याच्या विरोधात आहे. आणि हे पूर्ण कारभार आणि अशाच पद्धतीनं मग उद्या आल्यानंतर त्यांना सांगायचं की सादिक इनामदार हा हा व्यक्ती असा असा प्रशासनावर त्रास देतो. आजपर्यंत मला दाखवा की कोणत्या एका व्यक्तीकडनं जर सादिक इनामदारनं दोन रुपयाची मागणी केली, साहेब ह्या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या नातेवाईकाचा आम्हाला प्रेशराईज आलं, आमच्या सर्व घरच्याकडून आम्हाला वेगवेगळ्या दबावतंत्राचा वापर करण्यात आला, आमच्या जीवाला मारण्याच्या आम्हाला धमक्या आल्या, हे इतके मोठे प्रकार घडलो साहेब, कुठंही मी त्यांना नमलो नाही, कुठल्याही आमिषाला बळी न पडता शेवटी त्यांनी आमच्या या ठिकाणी बीडला संबंधित भगवान फुलारी यांनी दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सदरील फिर्याद देताना ते रंगनाथ राऊत आणि भेंडेकर ते उपशिक्षण अधिकारी हजारे यांनी हे सर्व त्या सर्व ह्या लोकांनी हे पूर्ण बसून मॅडमला सदरील फिर्याद देण्यासाठी प्रवृत्त केलं. असा प्रकार घडल्यानंतर ज्या पूर्ण या विनयभंगासंदर्भातले ज्या दिवशीपासून ज्या ठिकाणी मी अपिलामध्ये मला बोलवलं, माझी अपील रद्द केली, मी त्यानंतर मी त्या कार्यालयामध्ये आलो, या सर्व पुराव्याचे माझ्याकडे C C T V footage आहेत, पूर्ण पुरावे आहेत की ज्या ठिकाणी मी त्या सर सन्मान्य श्रीमती आमच्या त्या मॅडमना रिस्पेक्टिव्ह बोललेलं, काय माझा असे असे विषय आहेत, कायदेशीर आहे, नियमानुसार असेल तर करा, माझी अपील आहे, अपिलाची तारीख द्या, या संदर्भात मी चर्चा केली. परंतु या शिक्षक आता मॅडम या नवीन आहेत, या मॅडमना या संदर्भातली कुठली माहिती नाही आहे, म्हणजे बीड जिल्ह्यामधली, पण ह्याच्यामध्ये क्लिअर कट असा प्रकार घडला की या विभागामध्ये शिक्षणमध्ये ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सांगायचं तात्पर्य की न्यायालय, उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद या आणि छत्रपती संभाजीनगर या न्यायालयाने आदेश असे दिले की सदरील प्रकरण जे माझं समजा कोणत्या शिक्षकाचं शिक्षण सेवकाचं प्र प्रकरण त्यांच्याकडे प्रलंबित आहे कायम मान्यता देण्यासाठी, तर कोर्टामध्ये ह्यांनीच पाठवायचं, त्या पॅनलवर असलेल्या वकिलानं हजर व्हायचं नाही. दोन तीन तारखामध्ये कोर्ट काय म्हणतो की संबंधित शिक्षण अधिकाऱ्यांनी तुमच्या स्तरावरती संबंधित शिक्षण अधिकाऱ्यांनी तुमच्या स्तरावरती शासनाच्या नियम आणि कायदे कायद्याला अधीन राहून ह्या फायलीवरती निर्णय घ्या, निर्णय घ्या, नियुक्त्या द्या, असा कुठल्याच कोर्टाने असा या ठिकाणी निर्णय दिलेला नाही ह्यांना नियुक्ती द्या, ह्यांना अप्रूव्ह. परंतु ह्यांनी क्लिअर क्लिअर कट ह्यांनी एक असं केलं की ह्यांनी डायरेक्ट न्यायालयाच्या आदेशाचा वेगळा अर्थ काढून न्यायालयाचा संदर्भ देऊन त्यांनी या ठिकाणी न्यायालयाचा संदर्भ देऊन त्यांनी या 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 पद्धतीला आता सगळ्याला नियुक्त्या दिल्या. काही जणांना तर विना अनुदान करून शंभर टक्के अनुदान करून नियुक्ती दिली, काहींना तर वीस टक्क्यावरून शंभर टक्केवर दिली, काही जागी तर त्या ठिकाणी काही काही जागेवर तर त्यांनी इतका मजेशीर म्हणजे त्यांनी डायरेक्टली रिक्त जागेवरती रिक्त जागेवरती ह्या ठिकाणी रिक्त जागेवर डायरेक्ट यांनी त्या ठि जागा भरल्या आणि काय नाही कोर्टाच्या आदेशाने, कोर्टाचा एकही जर आदेश असेल तर त्या ठिकाणी मी आपण जे म्हणून ते मी का या ठिकाणी शिक्षा भोगायला तयार आहे. जर न्यायालयाने डायरेक्ट असे आदेश काही जर अनुकंपाचे द्या, हे जे नियमाने ते अनुकंपाचे एकही प्रस्तावावरती मंजुरी देत नाहीत. आणि यामध्ये सर्व काही घडत असताना सध्याच्या परिस्थितीमध्ये या प्रकरणामध्ये पत्रकार बांधव असतील किंवा मी सामाजिक कार्यकर्ता आहे, या खोट्या गुन्ह्यासाठी माझ्यावर प्रथमतः पहिला डाव भगवान फुलारी यांनी सदरील पूर्ण शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांना हाताशी धरून माझ्यावरती गुन्हा दाखल करण्याचा शस्त्र आम्हाला शस्त्र काढून धमकवलं म्हणून, परंतु तत्कालीन कर्तव्यदक्ष किंवा या ठिकाणी असणारे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री आदित्य जीवने यांनी सांगितलं की हे सर्व त्यांनी त्यांचे एव्हिडन्स आणि व्हिडिओ आहे, तुम्ही अशी जर खोटी तक्रार करताल तर मी अशी परवानगी देणार नाही. या ठिकाणी त्यांनी क्लिअर सांगितलं. त्यावेळेस तो डाव उधळून काढला. त्याच्यानंतर भगवान फुलारी, रंगनाथ राऊत, भेंडेकर क्लर्क आणि ते प्रभारी गट शिक्षण अधिकारी केसचा तो दररोजच इथे त्या जिल्हा परिषदनं दत्तक घेतलेला लक्ष्मण बेडसकर यांनी पुन्हा प्राथमिक शिक्षण विभागातील तीन ते चार महिलांना बसून ते येते तुमचे सादिक इनामदार फोटो काढते तर त्या संदर्भात तुम्ही त्यांच्यावर विनयभंगाचा डाव रचला. परंतु त्या ठिकाणी काय असणारे कर्तव्यदक्ष कर्मचारी की त्यांनी मला सांगितलं की त्यांच्यामार्फत मला माहिती मिळाली की बाबा असं कुठलाही खोटा गुन्हा दाखल करू नका, रिकामं तुम्हाला हे नोकरी करून आज निघून जातील, ह्यांनी घोळ केलेले आहेत, आपल्या कुठल्याही संचिकवर आपली स्वाक्षरी घेतलेली नाही, कोणत्याच कागदावर आपली स्वाक्षरी नाही, ज्यांनी केलं असेल ते त्याच्यामध्ये ते झाकण्यासाठी हे चालू आहे. तर ह्या प्रकरणामध्ये सुद्धा सांगताना ते नागनाथ शिंदे जे प्रभारी आपले अधिकारी होते त्यांची बदली अमरावती ठिकाणी झाली. अमरावती या ठिकाणी बदली झाल्यानंतर आदिवासी विभागाला झाली, तर त्यांनी त्यानंतर शिक्षण मंत्र्याला सुद्धा खूप मोठ्या स्वरूपामध्ये आर्थिक स्वरूपाची देवाणघेवाण करून त्यांनी सदरील प्रकरणाची या ठिकाणी लातूरच्या शिक्षण प्राथमिक विभागात बदली करून घेतली. याच्यामध्ये ज्या ठिकाणी यांनी याला बाजूच्या पोस्टला राहायचं नाही, कारण की इथं त्यांनी इतके मोठे प सगळ्यात जास्त जर मी ह्याच्यामध्ये जेवढी माहिती हस्तगत केली, माध्यमिक शिक्षण विभागामध्ये कमीत कमी सहाशे शिक्षकांच्या सहाशे शिक्षकांच्या बेकायदेशीर नियुक्त्या या ठिकाणी माध्यमिक विभागामध्ये झाल्या आणि कमीत कमी तीन ते साडेतीनशे साडेतीनशे प्राथमिक विभागामध्ये झाल्या, जे की हे सर्व करताना संबंधित शिक्षण अधिकाऱ्याने प्रत्येकी भगवान फुलारी यांनी प्रत्येकी एका ॲप्रोलचे पाच लाख रुपयेप्रमाणे हे पैसे त्यांनी पाच लाख एक ॲप्रोल द्यायचे घेतले आणि थकीत वेतनला मंजुरी यांचीच लागते. हे कुठल्याही आजपर्यंत ह्यांनी ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्यामध्ये यांचे पूर्ण वाटप केलेल्या निधी त्या थकीत वेतनाची माहिती ज्यावेळेस काही मागितली तर ह्यांनी त्यावेळेस काय केलं, ह्यांनी एकाही सामाजिक कार्यकर्त्याला पे युनिटला मागणी मागितली की ते म्हणणार परळीचा व्यक्ती असेल तर त्याला म्हणणार त्या इमदादूर परळीकडून माहिती घ्या जिल्ह्याची थकीत वेतन किती वाटलं. पे युनिट वाटतो का तो दुसरी शाळा अल्पसंख्याक शाळा वाटते जिल्ह्याचं थकीत. यांनी ह्या पद्धतीने कारनामे केले. त्याच्यानंतर ह्यांनी दुसरं काय केलं, मी धारूरवाल्यांना जिल्ह्याची मागितली की तुमच्याकडून मार्च एकतीसला किती पैसे तुम्ही दोन हजार पंचवीसला थकीत वेतन वाटलं तुमच्या कार्यालयामार्फत, ते म्हणतात मिलिया शाळा धारूरकडून घ्या, ज्याची माहितीचा संदर्भ नाही. म्हणण्याचा अर्थ ह्यांनी माहिती अधिकार अपील हे या ठिकाणी कायद्याला खिळवणा समजला. या ठिकाणी ते समजतात की आम्हाला प माहिती आयुक्ताकडे जर गेलो तर पाच हजार रुपये आम्हाला फाईन बसेल, परंतु हे फाईन बसल्यानंतर ह्यांच्या सर्व्हिस बुकमध्ये नोंद घेतली जात नाही. आणि सध्याच्याला हे जे समजा आपले जेवढे काही बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आहेत, जिल्हाधिकारी साहेब आहेत, सी ओ साहेब आहेत, ह्या साहेबांना माझी एक आपल्यामार्फत एक विनंती आहे की जे सामाजिक काम खरे करतात त्या कार्यकर्त्याची खरी चौकशी संबंधित तहसीलदार असतील त्यांच्याकडून घ्या, पोलीस निरीक्षक यांच्याकडून घ्या. तुम्ही डायरेक्टली कुठल्याही ज्या लोकांच्या विषयी आम्ही तक्रारी भ्रष्टाचारविषयी तक्रारी केल्या, ज्या लोकांचे भ्रष्टाचार काढले ते आमच्या विरोधामध्ये संबंधित पोलीस अधीक्षकांना मेसेज करणार, जिल्हाधिकाऱ्यांना मेसेज करणार, सीओंना मेसेज करणार, ते असे तसेच म्हणून ते दिशाभूल आपली कार्यकर्त्यांची करायला लागली. तर अशा अशा पद्धतीनं जर असं होत असेल तर आम्हाला उद्यापासून आमचं मन असं झालं की मी पाच ते सात दिवसापासून मी ह्या पूर्ण गोष्टीमध्ये पूर्ण हॅमरिंगमध्ये मी माझं या ठिकाणी पूर्ण राहिलो. म्हणजे एवढं काम चांगलं करताना कुठल्या गोष्टीचा आरोप नसताना डायरेक्टली एका महिलेचा माझ्यावरती विनयभंग झाला म्हणून ज्या ठिकाणी माझ्यावर ज्यावेळेस होतो या ठिकाणी आरोप झाला, त्या त्या आरोपा खंड त्याचं खंडन करण्यासाठी मी माझं खूप म्हणजे मी एकदम भारून गेलो. काय चाललंय काय नाही, घरचे काय म्हणतात, घरचे काय बोलायले काय काय नाही, घरचे म्हणले सोडून दे, हां नाही तर मी जातोच निघून इथून. आम्ही कशाला कशासाठी करतो तू ही ओरिजिनली सत्य परिस्थितीमध्ये घडलेली घटना. माझ्या माझ्याकडे खूप म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने मला इतका त्रास झाला साहेब की मी सांगू शकत नाही. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीसचे कर्मचारी जसं की मी खूप मोठा खूप मोठा आरोपी आहे, माझ्या मागं तिथं मी गेल्यानंतर फिर्याद गुन्हा दाखल नाही तर मला पोलीस गार्ड लावला या बल्लाळ साहेबांनी, पोलीस गार्ड माझ्यासोबत. म्हणजे इतकं मला की मी मी पहिल्यांदा माझ्या लाईफमध्ये मला लोक म्हणत होते, काही लोक म्हणले तुझा का पुतळा बांधणार आहेत का, म्हणले की तू चांगलं काम केलं, तू भ्रष्टाचार उघडकीस आणला, तू मिटून घे म्हणले. परंतु मी आजपर्यंत जी बी लढलो, तुम्ही आजपर्यंत मला पाहता की मी पहिला निवडणूक खर्च घोटाळा काढला, त्याच्यामध्ये सुद्धा मी माझ्या किती कसं लढलो, शेवटपर्यंत मला त्या ठिकाणी बदनाम करण्याचं षडयंत्र राहिलं. आत्ता आमच्या गावामधला इनामी लँडिंगचा घोटाळा काढला साहेब, त्याच्यामध्ये सुद्धा मी ती इनामी जमीन घोटाळ्याची तक्रार दिली तर त्या लोकांनी आणि ह्या फुलारींनी त्यांना बोलवलं आणि त्यांना माझ्याविषयी सुपारी दिली की तुम्ही तक्रारी करा, त्याच्या विरुद्ध त्याचे पुरावे गोळा करा, त्याच्या विरुद्ध काढा. ह्या शिक्षणाधिकारी फुलारींनी आणि धारूरचा एक सत्तेतला तालुका अध्यक्ष आहे शिंदे गटाचा, त्या व्यक्तीला सुद्धा त्यांनी पैसे देऊन अँटी चेंबरमध्ये बोलवलं त्यांच्या शिक्षणाधिकारी प्राथमिकच्या. हे सर्व पुरावे माझ्याकडे.
आणि हे अशा पद्धतीने जर होत असेल साहेब, आणि ह्या ह्या गोष्टीमध्ये जर लढाईचा विषय आहे साहेब, आम्ही जर हे एवढं मोठं केलं नसतं तर तुम्ही म्हणले असते साहेब सादिकभाई मॅनेज झाले, सादिकभाई लढले तर त्याचं उत्तर मला मिळालं विनयभंगाचा गुन्हा. म्हणजे आज आज माझ्या मनामध्ये एक प्रांजळ भावनेने सांगतो, या पोलीस अधीक्षक साहेबांनी सुद्धा खालच्या लोकांना कुठेतरी विश्वास, त्यांना विचारा, खरंच विचारा, कुणी कार्यकर्ता कुणाच्या विषयी जर टाकत असेल तो खरंच त्या पद्धतीने त्यांनी हे करायला पाहिजे की हे खरंच आहे का घटना. साहेब माझ्यावर कुठलाही गुन्हा दाखल नाही. त्या धारूरचा गुन्हा जी कोर्टामध्ये होता एन सी टाईप, त्याच्यामध्ये पोलिसांनी फिर्याद दिली, त्याच्यामध्ये क्लिअर कट असा उल्लेख केलाय की सादिक इनामदार यांना खाली पाडून मारताना दिसतंय, सादिक इनामदार यांना खाली पाडून मारताना दिसतंय, तर ते दिसतं तसल्या गुन्ह्यावर. आणि काल तर माझ्या विरुद्ध खोटा गुन्हा देखील केला. त्यांनी ज्या फिर्यादीमध्ये जो उल्लेख केलाय साहेब, त्याच्यामध्ये मी त्या पोलीस स्टेशनचे, मी त्या हद्दीमध्ये त्या टायमिंगला धारूर पोलीस स्टेशनमध्ये आहे, त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्यांनी जी एक सात दोन हजार बावीसला दिलं. आणि ज्या ठिकाणी मी म्हणले छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद त्या कॅम्पसमध्ये मी त्यांच्या मागं आलो. मी सांगतो महाराष्ट्राचे ते शालेय शिक्षण मंत्री, प्रधान सचिव, हे सर्व लोकांना मी मुंबई पुण्याला जाऊन भेटू शकलो नाही. इथं आले, मला माहिती मिळाली, ती बी माहिती अशी मिळाली, सत्तावीसला माझी सुनावणी अपीलची होती त्यांच्याच कार्यालयामध्ये, ते पत्र आलं, त्यांनी मला तिथं गेल्यानंतर एक पत्र बहीर म्हणून तिथं अधीक्षकानं मला व्हॉट्सअपला पाठवलं की तुमची सदरील अशी अशी बैठक औरंगाबादला छत्रपती संभाजीनगरला आहे, तर त्या ठिकाणी तुमची सुनावणीची बैठक रद्द केली. मग त्याच्यानंतर मी तिकडे गेलो, ह्यांचा मॅडमचा सगळे मॅ C C T V footage मागितले, त्या मॅडमचा माझा असा कुठंही बघण्याचा किंवा भेटण्याचा किंवा शेजारी सुद्धा आलेला संपर्क नाही.
सादिक भाई, हायपर नका होऊ, थोडं टू the point आपण बोलू. आता हे जे सगळं झालं, नेमकं तुमची पुढची, तुम्ही जे गुन्हा दाखल होत असताना तुमच्या स्वतःकडचे काही C C T V footage हे काही दाखवलं होतं का पोलिसांना?
हो हो पोलिसांना त्या संदर्भात मी माहिती अधिकार ज्याकडून कायदेशीर मी माहिती मागितली की मी ज्या ठिकाणी ह्या तारखेला यांनी उल्लेख केला एक सातला मी इथं आहे का, तर त्या संदर्भात मागितले. जिल्हाधिकारी कार्यालयामधले पूर्ण C C T V footage मागितले माहिती अधिकारामध्ये. शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे मी मागितले की त्या कार्यालयामध्ये फिर्याद देताना किती किती लोकांनी कोण कोण काय काय बोलत होतं त्याचे फुटेज मी मागितले. आणि
आता पुढची भूमिका काय आहे?
माझी या संदर्भात पुढची भूमिका अशी आहे की साहेब, मी एकतर क न्यायालयीन लढाई तर लढणारच आहे, माझ्यावरती हे हे गुन्हा जे दाखल झालेले आहे ते रद्द करण्यासाठी मी प्र न्याय उच्च न्यायालय या ठिकाणी मी दाद मागणारच आहे. आणि माझं जे शस्त्रप्रमाण आहे आज माझ्या मी असु असुरक्षितेमध्ये वावरत आहे साहेब. ज्या ठिकाणी आत्ता मी माझ्यासोबत माझ्या जवळील मित्र एक दोन तीन माझ्यासोबत घेऊन आलो, कारण की साहेब माझं त्यांनी अगोदर ती मला भेडवण्यासाठी माझं शस्त्र काढून घेतलं, तर मला शासनानं या ठिकाणी पहिल्यांदा बी मी निवडणूक घोटाळा काढला त्यावेळेस पोलीसचा एक बॉडी बॉडीगार्ड दिला होता. त्याच्यानंतरच्या कार्यकाळामध्ये तत्कालीन निवडणूक आयुक्त, निवडणुकाचे मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांनी बलदेव सिंग साहेब म्हणून होते तत्कालीन, त्यांनी मला तात्काळ तत्कालीन पोलीस अधीक्षक आर राजा, त्यांनी एकच फक्त एन ओ सी माझी दिली होती, आर राजानं कोणालाही एन ओ सी दिलेली नव्हती शस्त्रप्रमाणे आर राजानं. आणि तत्कालीन जिल्हाधिकारी जे होते रेखावार किंवा जगताप साहेब या दोघांपैकी कोणातरी स्वाक्षरी मला, आणि मला धारूरला फोन आला की तुमचं ते लायसन्स मंजूर झाले आणि तुम्ही घेऊन जा. त्या ठिकाणी फक्त बारा रु का बारा का रुपयाचं ते चलन फाडलं आणि ते दिलं. त्यानंतर मला तो त्या ठिकाणी संरक्षणासाठी, पण आज भीती अशी आहे, आपल्या माध्यम माध्यमातून सांगतो की हे माझं शस्त्र नसेल, माझं हे संस्था चालक निगरगट्टा आणि हा चिल्लर चालक घोटाळा नाही आहे साहेब. चारशे ते पाचशे कोटीचा ओरिजिनल घोटाळा आहे, हा कागदावर क्लिअर आहे. ह्या घोटाळ्यामुळे माझी सुपारीसुद्धा हे पन्नास लाख रुपयामध्ये एक कोर्टमध्ये देऊन मला मारू शकते. आणि माझं जे जीविताचं जर बरोबर झालं, तुमच्या साक्ष सांगतो, श इमाने इतबारे सांगतो की हे शिव ज्यांनी ज्यांनी शिक्षक भरती केली हे अधिकारी आणि संबंधित हे जे काही एजंट दलाल आहेत हे ह्यांनाच माझ्या जीविताचं काही बरं वाईट झालं तर ह्यांना जिम्मेदार धरावं. आणि मी या संदर्भात लेखी स्वरूपात तक्रार दिली. मला ज्या ठिकाणी मॅडम ह्या तीन तेवीस तारखेला रुजू इथं आल्या तर तेवीस तारखेला ह्यांच्या कार्यालयामध्ये ह्यांची सर्व तत्कालीन ते काकडे म्हणून उपशिक्ष उपशिक्षण अधिकारी होते, विस्तार अधिकारी आष्टीला बदली झाली, ते खटावकर, पुन्हा ते हजारे, नाना हजारे हे सर्व आणि त्या प्राथमिक विभागाचे सर्व लोक आले, ह्यांची मिटिंग झाली. मला तिथून एक तिथल्या एका गुप्तधरानं मला माहिती दिली की तुमच्या विरोधात ते तात्काळ एक गुन्हा दाखल करणार आहे तुमच्यावरती, खोटा गुन्हा, आणि तुम्हाला तुम्हाला माहिती तुम्हाला अपिलाला बोलवणार आणि तुमच्यावर गुन्हा दाखल करणार. तर साहेब मी तेवीस तारखेला सदरील रिसिव्ट घेऊन माझ्याकडं त्यांच्या कार्यालयात दिलं की तुम्ही जर माझ्यावर गुन्हा भविष्यामध्ये विनयभंग, अट्रॉसिटी किंवा ते शस्त्रासंदर्भात दिला तीनशे त्रेपन्न तर ह्याची जिम्मेदारी शिक्षण अधिकारी यांच्यावर राहील म्हणून तेवीस तारखेला मी ती कायदेशीर अर्ज देऊन त्याच्यामध्ये मी त्याची रिसूटसुद्धा त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये ही सर्व काही घटना घडणार होती ही मला अगोदरच ज्ञात असल्यामुळं मी संबंधित या प्रकरणात मी शि पोलीस अधीक्षक आणि हे हे अशी हे रिसूट मी
शस्त्र परवाना रद्द संदर्भात आता पुढे काय करणार?
शस्त्र शस्त्र परवाना रद्द संदर्भात माझी या ठिकाणी पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी साहेबांना एक विनंती आहे की जी बीड जिल्ह्यामध्ये माझ्यावर तर एकही असा गंभीर गुन्हा नव्हता, परंतु तुम्ही जेवढे गंभीर गुन्हे ज्यांच्यावरती दाखल आहेत, जशी माझ्याकडे यांनी इतकी कार्यतत्परता दाखवली तर त्या ठिकाणी त्यांनी एक पाच मिनिटात माझा शस्त्रपरवाना रद्दची ऑर्डर आली. आणि हे पूर्ण कागदपत्र बाहेरील जे दलाल होते आणि शिक्षक भरती घोटाळे होते यांच्याकडे लगेच ऑर्डर येत होत्या ह्या. म्हणजे हे कसं रॅकेट चाललं काय चाललं हे मला माहीत नाही, परंतु ह्या जिल्हाधिकाऱ्यांनी जशी माझ्यासोबत का तत्परता दाखवली तसंच त्यांनी जिल्ह्यातील जे गुन्हेगार आहेत आणि ज्यांच्यावर आहे ती अशीच कारवाई करणार का, माझा जिल्हाधिकारी साहेबांना सवाल आहे. या संदर्भात तुम्ही कारवाई करणार आहात का अशा याच पद्धतीनं?
ओके. शिक्षण घोटाळ्यासंदर्भात पुढचं पाऊल काय राहणार आहे?
शिक्षक भरती घोटाळ्यासंदर्भामध्ये आता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एस आय टी नियुक्त झालेली आहे. एस आय टी नियुक्त झाल्यामुळे एस I T समोर माझ्यावर जे जे झालेले अन्याय मी सर्व काही पुरावे, मी जर शासनाचे पैसे या ठिकाणी मी वसूल करण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी मी प्रयत्न करत असेल साहेब, त्याचा बदला म्हणून ज्यांनी घोटाळे केले त्यांच्यावरती गुन्हे दाखल होण्याच्या बावजूद मी तक्रार केल्यामुळं माझ्यावर गुन्हे दाखल होत असतील तर सामाजिक कार्यकर्ते पत्रकार बांधवांवर असे जर दबावासाठी मी कुठल्याच बळीला न पडल्यामुळे शेवटी हे पर्याय आला, नाही तर मला ते पैशाची ऑफर हे घेऊन मी बसलो असतो ना साहेब. पण हे न मानल्यामुळे मी ह्या गोष्टीला हां फॉर्च्युनर मागितली. ही हे लोकांचं फक्त जे शिक्षक भरती घोटाळ्यासंदर्भात जे पाऊल आहे का, एस आय टी घोटाळ्यामध्ये I S आणि I P S दर्जाचे ते अधिकारी नियुक्त आहेत, त्यांच्या समक्ष मी हे सर्व पुरावे देऊन माझ्याकडे ए टू झेड यांचे डायरेक्ट डायरेक्ट भरत्या केल्या ह्यांनी, काय काय तर न्यायालयाचा संदर्भसुद्धा नाही. मग काय काय गरिबांची लेकरं साहेब, ह्या तक्रारीचा उद्देश असा होता की दोन ते तीन गरिबांचे लेकरं जे इतके क्वालिफाईड होते ती त्या कार्यालयामध्ये आले, मी बसलो होतो असं, तर त्या कार्यालयामध्ये आल्यानंतर त्या ते म्हणले शिक्षणाधिकारी साहेब पवित्र पोर्टलची जागा कधी निघणार आहे, तर ते म्हणले जागा निघाली की तुम्हाला कळेल. तर साहेब ह्यांनी जागा काढल्या कशाच्या, ह्यांनी डायरेक्ट बोगस भरल्या. हे लोक रिक्त होते, त्यांच्या विना अनुदानित करून त्या रिक्त जागेवर अनुदानित करून दाखवलं. जागा गरिबांच्या लेकरांनी रिक्त पवित्र पोर्टलचा उपयोग काय? याच्यामध्ये शालेय शिक्षण मंत्र्यांनी ह्यांनी सर्वांनी या प्रकरणात खरंच लक्ष, विरोधी पक्ष नेत्यांनी, मुख्यमंत्री, मी एवढं तुम्हाला प्रांजळ आणि इमानी इतबारे सांगतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे कोणत्याही भ्रष्टाचाराला पाठी घालत नाहीत, कोणत्याही जवळील असला आणि या घोटाळ्यात त्यांना ते शंभर टक्के जेलमध्ये घालतात. तर असंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांना देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये हे जे चाललेला सावळा गोंधळ आहे आणि काही अधिकारी थोडेसे हायफाय हवेमध्ये असणाऱ्यांना सुद्धा आपण त्यांना जमिनीवर दाखवा, खरी सत्यता पडताळणी करा आणि त्याच्यामध्ये खरे दोषी असेल तर कारवाई करा, नसतानाही गुन्हे दाखल होतात आणि अन्याय होत असेल तर हे कधीही न भरून निघणारं हे नुकसानच.
जिल्ह्यात तुमच्यासारखे अजून जे कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ता किंवा स किंवा संस्था आहेत, या निमित्ताने त्यांची साथ तुम्हाला कशी मिळते सध्या?
या ठिकाणी बीड जिल्ह्याच्या सर्व काही लोकांनी माझ्या पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक तहसील पोलीस स्टेशनला प्रत्येक ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी प्रशासनाला हे खोटे गुन्हे परत घेण्यासाठी निवेदन दिलं आणि या भविष्यामध्ये असं कुठेही कुणावर खोटे गुन्हे दाखल होऊ नये म्हणून त्यांनी निवेदन दिले. तर आम्हाला या ठिकाणी पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये प्रतिसाद मिळाला आणि तसेच आमच्या बीड जिल्ह्यामधील जे सामाजिक काही संघटना आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, यांनी सुद्धा आता पुढं या ठिकाणी बीड जिल्हा बंदची हाक पुकारणार आहेत. परंतु मी त्यांना सांगितलं की बीड जिल्हा हा आपल्याला या ठिकाणी बंद नाही करायचा, प्रशासनाला आपण या ठिकाणी सहकार्य करू, पण प्रशासन जर आपल्याला सहकार्य करत नसेल तर शेवटी नाईलाज लोकशाही मार्गाने आम्हाला आंदोलन करावे लागेल, असं या पद्धतीने आम्ही त्यांना बोललेलो.
मान्य केलं तुमची काही ऑफर नव्हती, पण त्यांच्याकडून अशी काही ऑफर आली का तुम्हाला की मा प्रकरण मागवण्यासाठी पत्रावळी करण्यासाठी?
हो, ते या संदर्भात त्यांच्याकडनं शिक्षण विभागातील ज्या शिक्षण संस्थेचे राजकीय नेत्यांचे बघणारे काम जे शिक्षक आहेत त्या सर्व शिक्षकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं मला लघु पाटबंधारे सिव्हिल हॉस्पिटलच्या तिथं मला दोन तीन एक माजी सभापती म्हणून ज्यांनी जिल्हा परिषदमध्ये पदभार आणि कुठल्या तरी आता एका संस्थेवरती ते नोकरीवर शिक्षक म्हणून नोकरीवर आहेत आणि त्या त्या संबंधित व्यक्ती तसेच एका आमदाराच्या आमदाराच्या संस्थेवरती असणाऱ्या एका शिक्षक ते बघणारं त्यांचं काम ते व्यक्तीनं अशा सर्व काही लोकांनी मला बोलवलं, वेगवेगळ्या पद्धतीने ऑफर दिली, सगळं बोलले.
तरी काय ऑफर आली?
हां, एक जण म्हणले तुम्हाला काय घ्या म्हणले तुम्ही पा पाच पंचवीस लाख रुपये घेऊन मोकळं व्हा. काही जण म्हणले की या ठिकाणी तुम्हाला ते फॉर्च्युनर ते देऊ म्हणले. आणि मग मी म्हणले मी मागितली, मी म्हणलं फॉर्च्युनर मागितली असती मग का मिटलं नाही, एवढे मोठे अधिकाऱ्याला पैसे वाटायची काय गरज होती. हे सर्व ऑफर आले, त्या ऑफरला मी मोजलो नाही. आजपर्यंत मी कधीही माझ्या लाईफमध्ये एक अर्जावर माझं कधीही लिखाण करून मी माझं तक्रारीचं समाधान झालं असं कधीच दिलेलं नाही.
माझं म्हणण्याचं तात्पर्य असं की शिक्षण अधिकारी कार्यालयाकडून काय ऑफर आली का डायरेक्टली?
शिक्षण अधिकारी कार्यालयाकडून ऑफर डायरेक्टली शिक्षण अधिकारी कोणत्याचाच माझा संबंध मला त्या ठिकाणी बोलतच नाहीत. आणि ज्यावेळेस मी बोलतात त्यावेळेस माझा हर एक अपडेट टू माझ्याकडं पेनमध्ये माझे पूर्ण रेकॉर्ड होतात.